झाला त्यावेळेस निखिल वागळेंच्या गाडीवरती भाजप कार्यकर्त्यांकडनं हल्ला करण्यात आला. या सर्व पार्श्वभूमीवर केंद्रीय भाजप जी आहे ती पुण्यातल्या भाजपवरती नाराज दिसून येते. कुठेतरी आपलंच सरकार असताना कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न निर्माण केला जातोय असा त्या ठिकाणी तशी चर्चा चालू आहे. कशा पद्धतीने बघायला पाहिजे?
नाही, मला त्याचं माहिती नाही. केंद्रीय त्यांचं सरकार आहे, त्यांच्या लोकांच्यावर आरोप प्रत्यारोप होत आहेत, ते त्यांचे त्यांनी बघायचं आहे. ते आम्हाला फक्त एवढंच माहिती आहे की राज्यामधली शांतता आणि सुव्यवस्था बिघडत चाललेली आहे, याची खबरदारी मुंबईपासून दिल्लीपर्यंत घेतली पाहिजे.
साहेब, राज्यात ज्या घटना घडत आहेत त्या घटनेवरून उद्धव ठाकरेंनी फडणवीसांवर टीका केली आहे की गृहमंत्री हे मनोरुग्ण आहेत. अशा पद्धतीची खालच्या लेवलची टीका होत आहे, कशाकडे पाहता?
कुठेतरी तर भाषा जो आहे, भाषेचा स्तर जो आहे तो कुठेतरी खाली खालावत चाललेला आहे, कारण एकमेकांवर थेट अशा पद्धतीने.
सगळ्याच पक्षाची भाषाचा स्तर हे बिघडून गेलेला आहे. ज्या तऱ्हेनं ते बोलतायत आणि रागारागाने बोलतायत, विशेष म्हणजे जसं काय की गल्लीबोळामध्ये चेंडू खेळताना जी भाषा वापरली जाते तशा प्रकारचा कार्यक्रम हा झालेला आहे. असं होता कामा नये.
सर, अ, संजय राऊत खासदार आहेत, असं म्हणतात की राष्ट्रपती राजवट लागण्याची वेळ आता कायदा आणि सुव्यवस्थेमुळे देश राज्यात आलेली आहे. आपलं असं वाटतं ती वेळ आता आलेली आहे किंवा तुम्ही या मागणीकडे कसं पद्धतीने बघता?
नाही, आता ते असं आहे, विरोधी पक्ष ह्या सगळ्या मागणी करणारच, लहान असो किंवा मोठ्या असो, त्याची किती नोंद घ्यायची हे ते सरकारने करायचं आहे.
सर केंद्रीय
सर, आपण आज निर्भय बनवच्या कार्यक्रमाला आलेला आहात. पार्श्वभूमी बघितली तर विचारा विचारांवरती हल्ले होत आहेत. अशा विचारांना जपलं पाहिजे असं कदाचित तुम्ही आला असेल. काय नेमकं उद्देश आपल्या कार्यक्रमात?
नाही, जरूर मी हे जरा ऐकतो आहे आणि इथं आज मी सोलापुरात होतो, सकाळी माझे काय कार्यक्रम नव्हते म्हणून मी मुद्दाम इथं आलो आणि आत्ताच मला वाटतं हे भेटून गेले, काय नाव त्यांचं, आज हा सर्व ते भेटून गेले आणि त्यांनाही आश्चर्य वाटलं खरं म्हणजे मी आलो.
असे
हे
सर केंद्रीय गृहमंत्री अ, अमित शहा हे लोकसभा निवडणुकी अगोदर सी ए बिल आणणार आहे, तर याच्याकडे कसं बघता तुम्ही? म्हणजे सी ए बिलचा तुम्हाला तुमचा पाठिंबा आहे?
हे बघा, त्यांचा जो प्रोग्राम आहे तो ते करणारच, त्याच्या बघण्याचं वगैरे काय
तुमचा पाठिंबा म्हणजे आता समजा तुम्ही के-
नाही
पाठिंबा मी कसा देऊ शकेन?
नाही म्हणजे त्या कायद्याचा तुम्ही म्हणजे
काँग्रेसवाला पाठिंबा कसा देऊ शकेल?
नाही साहेब, त्याच्यामध्ये असं त्यांनी म्हटलेलं आहे, अमित शहानी लोकसभेच्या भाषणामध्ये त्यांनी आपल्या म्हणलेलं आहे की खरं तर हे काँग्रेसचा शब्द होता, काँग्रेसनेच हे शब्द दिलेला होता की मुस्लिम म्हणजे राज्यातील अल्पसंख्याकांवर हल्ले होतात, त्यामुळे हे सी ए बिल हे आम्ही आणू असा शब्द दिलेला होता, म्हणून त्यांनी पूर्ण केला नाही म्हणून आम्ही तो पूर्ण करतोय असं लोकसभेच्या
विरोध कसा करणार?
असं असं काय झालेलं मला आठवत नाही.
पटलावरती बोललेलं आहे.
तुम्ही गृहमंत्री असताना हा ह्या कायद्यावर चर्चा झाली होती का, सी ए बिलवर, भारतीय नागरिकत्वाच्या कायद्यावर?
नाही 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 नाही. भारतीय नागरिकत्वाच्या कायद्यावर बरेच वेळेस निरनिराळे प्रश्न आलेले होते, पण अशा प्रकारचे प्रश्न नाही निर्माण झाले.
राज्यातले.